Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ बारावा परिमिती व क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. याआधी आपण परिमिती म्हणजे काय आणि त्याची सूत्र पाहिलेली आहेत. आज आपण क्षेत्रफळ म्हणजे काय आणि त्याचे सूत्र पाहूयात. तर क्षेत्रफळालाच आपण एरिया असं देखील म्हणतो. तर चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे? बाजू गुणिले बाजू बरोबर काय? बाजूचा वर्ग. आयताचे क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिले रुंदी बरोबर एल गुणिले बी. एल म्हणजे लांबी आणि बी म्हणजे रुंदी, ब्रीथ. क्षेत्रफळ हे चौरस मीटर, चौरस सेंटीमीटर आणि चौरस किलोमीटर इत्यादी एककात मोजतात. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की क्षेत्रफळ हे नेहमी चौरस मीटर, चौरस सेंटीमीटर किंवा चौरस किलोमीटर असं लिहायचं आहे आपल्याला. saravsanch चव्वेचाळीस आपला पूर्ण झालेला आहे. आज आपण saravsanch पंचेचाळीस सोडवणार आहोत. saravsanch पंचेचाळीस मधील पहिला प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू बारा सेंटीमीटर असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. तर आपण चौरसाचे आणि आयताचे आता क्षेत्रफळाचे सूत्र पाहिलेले आहेत, तर त्या सूत्रांचा उपयोग करून काय करूयात आपण ही गणिते सोडवूया. येथे चौरसाची बाजू बरोबर बारा सेंटीमीटर आपल्याला दिलेली आहे. तर चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. हे आपण पाहिलेले आहे, आपल्याला पाठ आहे सूत्र. तर आता आपल्याला तर बाजू दिलेली, तर आता ह्यामध्ये काय करूया, किमती घालून गणित सोडूयात. बाजूचा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग होईल? बाराचा वर्ग. तर बाराचा वर्ग आपल्याला पाठ आहे, किंवा बारा गुणिले बारा असं सुद्धा आपण करू शकतो. जर वर्ग पाठ असेल तर तुम्ही डायरेक्टही उत्तर लिहू शकताय, नसेल तर बारा गुणिले बारा म्हणजेच काय होईल? बाराचा वर्ग. तर हा गुणाकार किती येतो? एकशे चव्वेचाळीस येतो. म्हणजेच काय, तर चौरसाचे क्षेत्रफळ किती मिळालं आपल्याला? एकशे चव्वेचाळीस. म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय होईल? तर एकशे चव्वेचाळीस चौरस सेंटीमीटर. आपण पाहिले की क्षेत्रफळ आपण काय करतो, चौरस सेंटीमीटरमध्ये लिहितो. यानंतर दुसरा प्रश्न, एका आयताची लांबी पंधरा सेंटीमीटर आणि रुंदी पाच सेंटीमीटर असल्यास त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. आता आपण पहिल्या प्रश्नामध्ये काय होतं, चौ चौरसाचे क्षेत्रफळ काढलं. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायचं आहे. चला तर मग बघूयात. तर कोणतंही गणित सोडवताना आपण उत्तरात काय करायचं, तर सर्वप्रथम दिलेली माहिती लिहून घ्यायची आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला ते गणित सोडवायचं आहे. तर येथे आयताची लांबी पंधरा सेंटीमीटर आपल्याला दिलेली आहे, आयताची रुंदी किती आहे तर पाच सेंटीमीटर आहे. मग आयताचं क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे, काय आहे क्षेत्रफळाचं सूत्र, तर लांबी गुणिले रुंदी. ही सूत्र जर तुम्हाला पाठ असतील तर तुम्हाला गणित सोडवणं काय होईल, एकदम सोपं जाईल. आता लांबी किती दिलेली आहे आपल्याला, पंधरा दिलेली आहे, रुंदी किती आहे, पाच आहे. मग पंधराचा पाढा येतो आपल्याला, पंधरा पाचशे काय येतं पंच्याहत्तर, म्हणजेच पंच्याहत्तर काय असेल हे चौरस सेंटीमीटर म्हणजे चौ सेमी असं आपण लिहितो. आयताचं क्षेत्रफळ काय मिळालं आपल्याला, पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर. म्हणून आयताचे क्षेत्रफळ पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर आहे.
यानंतर तिसरा प्रश्न, एका आयताचे क्षेत्रफळ एकशे दोन चौरस मीटर आहे, आयताची लांबी सतरा सेंटीमीटर आहे, तर आयताची परिमिती किती? तर इथं बघा आपल्याला आयताचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, आयताची लांबी दिलेली आहे, रुंदी दिली आहे का नाही? तर काय करावं लागेल आपल्याला, तर सर्वप्रथम रुंदी काढावी लागेल आणि त्यानंतर काय करूया आपण मग आयताची परिमिती काढूयात. तर इथे आपल्याला आयताचे क्षेत्रफळ एकशे दोन चौरस सेंटीमीटर दिलेलं आहे, आयताची लांबी सतरा सेंटीमीटर दिलेली आहे, आयताची रुंदी आणि आयताची परिमिती आपण काढणार आहोत. तर काय करूयात, आपल्याला क्षेत्रफळ आणि लांबी माहीत आहे, तर ह्यावरून काय करूयात आपण आधी रुंदी काढून घेऊयात. मग काय करूयात, आयताचे क्षेत्रफळ बरोबर याचे सूत्र लिहूयात. काय आहे सूत्र? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. तर क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे एकशे दोन, लांबी किती दिली आहे सतरा, रुंदी दिलेली आहे का नाही, म्हणून रुंदी आपण आहे तसंच ठेवणार आहोत. तर बाजूंच्या अदला बदल करूयात, सतरा गुणिले रुंदी बरोबर काय होईल एकशे दोन, म्हणून रुंदी बरोबर काय होईल एकशे दोन आहे तसे राहतील, हे सतरा इकडे गुणिले ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे होऊन काय होईल याला भागिले होतील. रुंदी बरोबर काय मिळेल आपल्याला एकशे दोन भागिले सतरा. तर सतराचा पाढा येतो आपल्याला, तर सतरा सक्क काय तर एकशे दोन येतं, म्हणून रुंदी बरोबर काय मिळेल आपल्याला सहा सेंटीमीटर. आता रुंदी तर आपल्याला मिळालेली आहे, मग आपल्याला उत्तर आलं का नाही, तर अजून आपल्याला काय करायचं आहे आयताची परिमितीसुद्धा काढायची आहे. आयताच्या परिमिती सूत्र आपल्याला माहिती आहे, तर काय आहे आयताच्या परिमिती सूत्र, दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी बरोबर काय होईल, दोन गुणिले लांबी किती आहे आपली तर सतरा सेंटीमीटर अधिक दोन गुणिले रुंदी किती आली आपली सहा सेंटीमीटर. त्यांचा गुणाकार करूयात, सतरा दुनी चौतीस अधिक सहा दुनी बारा. आता यांची बेरीज करूया, ही किती येते शेहेचाळीस, म्हणजेच काय शेहेचाळीस सेंटीमीटर. म्हणजे आयताची परिमिती किती मिळाली आपल्याला शेहेचाळीस सेंटीमीटर, म्हणून आयताची परिमिती शेहेचाळीस सेंटीमीटर आहे. यानंतर चौथा प्रश्न, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल? तर इथं आपल्याला किंमत दिलेली नाही आहे, तर ती चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे मूळ चौरसाचे क्षेत्रफळाचे किती पट होईल असं विचारलेलं आहे. आणि बघा इथे या प्रश्नाला स्टार केलेला आहे, याचा अर्थ हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा विचारलेला गेलेला आहे. तर या प्रश्नामध्ये आपल्याला चौरसाची बाजू दिलेली नाही म्हणून आपण काय करतोय तर चौरसाची बाजू यक्स मानू. मग काय होईल, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे चौरसाचे क्षेत्रफळ तर बाजूचा वर्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग बरोबर काय होईल, बाजू आपण एक्स मानली म्हणून एक्सचा वर्ग होईल.
यानंतर चौरसाची बाजू तिप्पट केली असता आपल्याला म्हणजे ती बाजू काय मिळेल ते आपण काढूयात. चौरसाची बाजू तिप्पट केली असता नवीन चौरसाची बाजू आपल्याला काय मिळेल तर तीन एक्स मिळेल. कारण काय केलं होतं आपण, चौरसाची बाजू एक्स मानली, मग तिप्पट केली तर काय होईल, ते तीन एक्स होईल. म्हणून नवीन चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. नवीन बाजू आपल्याला काय मिळाली, तीन एक्स. मग काय होईल, तीन एक्सचा वर्ग होईल. मग तीनचा वर्ग माहिती आहे आपल्याला, तीनचा वर्ग काय आहे नऊ आणि एक्सचा काय होईल वर्ग. म्हणजे नवीन चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला काय मिळेल, नऊ एक्स वर्ग. मग आपण हे कसं लिहितो, क्षेत्रफळ आपण चौरस सेंटीमीटरमध्ये लिहितो. म्हणजेच नवीन चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला काय मिळालं तर नऊ एक्स वर्ग चौरस सेंटीमीटर मिळालं. मग ते पूर्वीच्या क्षेत्रफळाचे किती पट आहे तर एक्स वर्गच्या किती पट आहे, ते नऊ पट आहे. तर हेच आपण कसं लिहिलं, नऊ एक्स वर्ग हे एक्स वर्गच्या नऊ पट आहे. म्हणून नवीन चौरसाचे क्षेत्रफळ हे मूळ चौरसाच्या नऊ पट आहे किंवा होईल. आपला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.